आणि इथं कवा काय पण घडतं. करा सुट्टी मेकर, गाड्या उभ्या करा. सुटला सेमी फायनल या मैदानातला आठ सुटला.
शेवटचा सेमी फायनल आठ सुटलेला आहे. प्रेक्षकांना विनंती आहे बाजूला राहा.
माईक बंद करा दोन मिनिटं. कोण झाला फायनल पात्र? लढत चालू.
सेमी चारचा निकाल बघून घ्यायचा. आप्पा भाडवे, रमेश आप्पा, सेमी चारचा राखून ठेवलेला निकाल पण बघून घ्या. आत्ताचा निकाल बघा आणि निकाल सांगा. पंचमंडळी निकाल बघून घ्या. गोरक्षक विवेक मोडक यांचं या ठिकाणी मैदानावर आगमन झाले, सहर्ष स्वागत.
या ठिकाणी साईनाथ भाऊ पवार यांच्याकडून या ठिकाणी समा.